मराठेशाहीतील स्त्रियांमध्ये राजमाता जिजाऊ आईसाहेबांनंतर सर्वाधिक चढ उतार जर कोणी पाहिले असतील तर त्या आहेत महाराणी येसुबाई. येसुबाईंनी हिंदवी स्वराज्याचा अत्युच्च मानबिंदू असा शिवराज्याभिषेकाचा सोहळाही अनुभवला आणि स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर होत असतानाचे उच्चतम विजयही आपल्या डोळ्यांनी पाहिले. येसुबाईंनी स्वराज्याची युवराज्ञी आणि महाराणी ही दोन्ही पदे समर्थपणे भूषवली, परंतु नंतरच्या काळात आपल्या पतीच्या क्लेशदायक हत्येचे आणि तदनंतर दौलतीच्या हिताचा विचार करून आपणहून पत्करलेल्या कैदेचे हलाहलसुद्धा त्यांनी तितक्याच समर्थपणे पचवले. येसुबाईंनी कैदेत असताना चिंचवडच्या देवांना लिहिलेले पत्र वाचताना आणि त्यांचे सतत बदलणारे मुक्काम पाहिल्यावर त्यांचे कैदेतील आयुष्य किती खडतर होते याचा अंदाज येतो. रामायणात सीतेला राजप्रासादाच्या सर्व सुखांचा त्याग करून जीवनातील परीक्षेचा काळ पर्णकुटीत व्यतीत करावा लागला किंवा महाभारतात याज्ञसेनीला सम्राज्ञी असूनही वनवासात दोन वेळच्या जेवणाची भ्रांत अनुभवावी लागली, त्याप्रमाणे महाराणी येसुबाईंना औरंगजेबाच्या कैदेत असताना अत्यंत हालाखीच्या परिस्थितीला सामोरे जावे लागले. बाहुबलीसारख्या सिनेमात जेव्हा नायिका देवसेना पतीच्या निधनानंतर एका क्रूरकर्म्या शत्रूची कैद आपणहून पत्करते, पंचवीस वर्षे न खचता योग्य संधीची प्रतीक्षा करून स्वतःच्या हक्काच्या सुराज्यात राजमाता म्हणून परतते, तेव्हा त्या व्यक्तिरेखेचा करारीपणा आपल्याला दीर्घकाळ खोलवर जाणवत राहतो. येसुबाईंची कैद तर याहून कितीतरी मोठी होती. समोरचा शत्रू कित्येक पटींनी बलाढ्य आणि कौर्याचा कळस होता, तरीही त्यांच्या व्यक्तिरेखेचे उदात्तीकरण करणे आपणास फार महत्त्वाचे वाटत नाही हा दैव दुर्विलास. अत्यंत धीरोदात्तपणे जीवित, अब्रू आणि धर्माशी कोणतीही तडजोड न करता महाराणी येसुबाईंनी कैदेत राहून जे साधले ते कोणत्याही सामान्य स्त्रीला साधणे केवळ अशक्य. औरंगजेबासारख्या शत्रूशी लढण्यासाठी, त्याला नामोहरम करण्यासाठी लागणारा अमाप रणज्वर मराठा सरदारांमध्ये भिनला त्याचे एक कारण कर्मयोगिनी येसुबाईंचे कैदेत असणे हे सुद्धा होते. छत्रपतींच्या गादीशी बेलरोटीच्या शपथा घेतलेल्या या शूरवीरांना, येसुबाईंना आणि शाहू महाराजांना कैदेतून सोडवणे क्रमप्राप्तच होते. हे आद्य कर्तव्य पूर्ण करण्यासाठी मराठ्यांच्या परजलेल्या तलवारी स्वराज्याची पूर्ण वाताहात झालेली असतानाही औरंगजेबाविरुद्ध खणखणत राहिल्या आणि इतर पातशाह्यांना नामशेष केलेल्या औरंगजेबाचे मराठेशाही संपवण्याचे स्वप्न अर्धवट राहिले. हताशपणे त्याला मराठी मातीतच प्राण सोडावा लागला. आजकालच्या राजकारण्यांचा समाजकारणाची अजिबात जाण नसलेल्या आपल्या मुलांना गादीवर बसवण्याचा पराकोटीचा अट्टहास असतो. तो पाहिला की पुत्रमोहात न पडता शाहू महाराजांसोबत कैद पत्करून दीर राजाराम यांना छत्रपतीपदाची धुरा सोपविण्याचा येसुबाईंचा निर्णय किती ऐतिहासिक होता याची पुसटशी जाणीव होते. नकारात्मक परिस्थितीतही आपले दुःख मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून दौलतीच्या हिताचे निर्णय येसुबाईंनी अतिशय निग्रहीपणे घेतले. छत्रपती संभाजी महाराजांनी श्री सखी राज्ञी जयती या शिक्क्यातून येसुबाईंवर जो विश्वास दाखवला त्यांनी तितक्याच धृतीपूर्वक तो सार्थ करून दाखवला. डॉक्टर सदाशिव शिवदे यांच्या महाराज्ञी येसुबाई या ग्रंथातून आपल्याला महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वगुणाचे, औदार्याचे आणि कल्पनातीत सहनशक्तीचे दर्शन घडते. माझ्या श्रीमंत पेशवीण काशीबाई या कादंबरीची सुरुवात सतराशे एकोणीसमधील बाळाजी विश्वनाथ, बाजीराव आणि इतर मराठा सरदारांच्या दिल्ली मोहिमेपासून होते. पुढे राजमाता येसुबाईंची कैदेतून सुटका होऊन त्या साताऱ्यात परततात हा प्रसंग ओघानेच येतो. अनेक वाचक आवर्जून हा प्रश्न विचारतात की ही कादंबरी काशीबाईंवर आधारित असूनही राजकारणावर आधारित असे प्रसंग तुम्ही का शब्दचित्रित केले आहेत? त्या सर्व सुज्ञ रसिक वाचकांसह चर्चा करताना झालेल्या विचारमंथनातून साकारलेला हा लेखन प्रपंच. धन्यवाद.